रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही लाईव्हला आलेला असाल तर माऊली रामकृष्ण हरी, पुन्हा सर्वांना रामकृष्ण हरी. लाईव्ह सेशनला पटपट या. मला बऱ्याच काही लोकांनी कमेंट केली होती की थंडीचे दिवस आहेत म्हणून स्वेटर वगैरे घातलेला आहे. नऊ साडेनऊ हा वेळ जेवण करून माणसं निवांत असतात, त्यामुळं लाईव्ह सेशन त्यावेळेला करा असा काही सल्ला काही लोकांनी मला फोन नंबर फोन करून सांगितलं होतं. त्यामुळे पटापट लाईव्ह सेशनला या. तुम्हाला ही वेळ योग्य वाटते का, एक नऊ ते साडेनऊ, तर ती मला तुम्ही अवश्य सर्वांनी सांगा आणि सर्वांना याचा फायदा अवश्य होऊन जाईल, कारण थंडीचे दिवस आहेत. त्या थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या समस्यांनी ग्रासलेलं आहे. तर लाईव्हला पटापट या. मला वाटतं अजून एकही जण आलेले नाहीत. लाईव्ह सेशनला पटपट या, आलेले आहेत. तर तुम्हाला जर आवाज येत असेल ऐकू तर मला सांगा, आवाज ऐकू येत आहे. थंडीच्या दिवसामध्ये कुठले कुठले आजार होतात? साधारण सर्दी होते, खोकला होतो, डोकं दुखतं, शिंका येतात. विशेषतः वयस्कर जी काही लोकं असतात ते वयस्कर लोकांना कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी या त्रासानं बरीच लोकं वैतागले असतात. तर ते त्रास कसे काय कमी करता येईल आपल्याला, त्या अनुषंगाने काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी, अगदी सर्वांनी स्किप करू नका, कारण महत्त्वपूर्ण असे घरगुती उपाय जे ग्रंथांमध्ये आहेत. असं नाही की काही आलं आणि सांगितलं आणि मोकळं झालं, असा प्रकार नसतो. ग्रंथात सांगितलेले घरगुती उपाय मी सांगत असतो, जेणेकरून बऱ्याच लोकांना त्याचा फायदा हा शंभर टक्के होत असतो. ग्रंथांमध्ये, आयुर्वेदीय ग्रंथांमध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्या असतात. म्हणजे आजार समजा आता बाबा प्रतिशय म्हणजे सर्दी, तर सर्दीवरती तुम्ही काय घरगुती उपाय करू शकता, काय पथ्यपाणी पाळू शकता, काय औषधी उपाय असतात, काय पंचकर्माचे उपाय असतात, त्या अनुषंगानं बऱ्याच गोष्टी वर्णन केलेल्या असतात. तर तेच उपाय मी सांगत असतो. त्या उपायांचा बऱ्याच लोकांना चांगल्या पद्धतीने फायदा हा होत असतो. सर्दी झाले, शिंका येतात, डोकं दुखतंय, बघा वातावरण गारठं असलं की साहजिकच बऱ्याच जणांना सर्दी होत असते. तर सर्दी, शिंका, डोकेदुखी कमी करण्यासाठी तुम्ही तुळशीचा चहा प्या असा सल्ला मी तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये देत आहे. तुळशीचा चहा कसा करायचा? तुळस, तुळशीचे एक म्हणजे एका माणशी सांगतो, एक म्हणजे एका व्यक्तीला तुळशीचा चहा प्यायचा आहे, तर त्या अनुषंगाने एक दोन कप पाणी घ्यायचं. तुळशीची पानं साधारण एक पंधरा चौदा पंधरा पानं त्यात टाकायची. अद्रक सर्व कंदनाम श्रेष्ठ असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. आलं, आल्याचा बारीक खाप, आलं जास्त घ्यायचं नाही. थोडं दालचिनीचा तुकडा. दालचिनी ही सर्दीवरती अत्यंत उपकारक, अत्यंत लाभदायी, अत्यंत फलदायी.
दालचिनीचा थोडा तुकडा घ्यायचा, दालचिनीचा थोडा तुकडा घातला की ते उकळवायचं. फक्त बरेच लोक काय करतात की चहा पितात आणि हा चहा पिल्यामुळं बऱ्याच लोकांना आमंत्रण मिळतं आजाराला. तर माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे की चहा पिऊ नका. खूपच असेल समजा दगदग प्रवास असेल थोडंसं चहा विना दुधाचा चालू शकतो, थोडंसं फ्रेश वाटतं, साहजिकच आहे, घेऊ शकता. परंतु सतत सकाळ दुपार संध्याकाळ रात्र सारखं चहा पिताय चहा पिताय तुम्हाला आरोग्यविषयक तक्रारी होणार आहेत, आरोग्यविषयक समस्या तुम्हाला शंभर टक्के होत आहेत. तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ नये यासाठी बरेच लोक लाईव्हला जोडलेले आहेत, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. एक दहा मिनटं तुम्हाला मी लाईव्ह सेशन देईल, त्यामुळं कृपया स्किप करू नका. महत्त्वाचे असे उपाय मी तुम्हाला सांगतोय. तर तुळशीचा चहा करा कसा करायला सांगतो. तुळस घ्यायची चौदा ते पंधरा पानं, आल्याचा तुकडा, दालचिनी आणि गूळ, सेंद्रिय गूळ. पाणी टाकायचं, उकळवायचं. साधारण असं उकळायचं नाही, नुसतं गरम करून लगेच गार नाही करायचं. एक साधारण तीन ते चार मिनटं उकळवायचं, रट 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 उकळवायचं, गाळायचं आणि आपलं आणि आपलं चहा आपण कसं पितो तशा पद्धतीने तुम्ही जर पिताय, सर्दी, डोकेदुखी, शिंका त्रास कमी होऊन जाईल. खरा उपाय, फायद्याचा उपाय आहे. पण आता सर्दीमुळं डोकं जाम झालेलं आहे, सर्दी पिकते. सर्दी बघा बरेच लोक सांगतात आमचं इथं खूप भयंकर डोकं दुखतं, भयंकर म्हणजे भयंकर. या ठिकाणी जी काही पोकळी तिकडं भयंकर डोकं दुखतं. लागलीच आराम पडला पाहिजे क्षणामध्ये, तात्काळ. सुंठ पावडर घ्यायची, वेखंडाची पावडर घ्यायची, सुंठ आणि वेखंड पावडर दोन्ही मिक्स करायचे दुधातून. आणि या ठिकाणी हा जो काय कपाल प्रदेश आहे, कपाळाचा भाग इथे लावा, इथे लावा, इथे लावा. जस जसा लेप सुकत जाईल तस तसं डोकं दुखायचं एकदम कमी होतं. प्रयोग करून बघा. आणि डोकं दुखायचं थांबलं तर मला सांगा, हा आमचं डोकं दुखायचं थांबलं. सर्दीमुळं कफ जर जाम झाला असेल तर ते तुम्ही तुम्हाला मस्त असा आराम पडणार आहे. अतिउत्कृष्ट असा हा घरगुती उपाय. वेखंड घ्यायचं, म्हणजे शिंका, भयंकर शिंका आहे. रुमाल घ्या, रुमालामध्ये वेखंडाचं एक चमच्यावर पावडर टाका, पोटली करा आणि हळूवारपणे, जोरात ओढायचं नाही, हळूवारपणे असं श्वास घ्यायचा. तुम्ही श्वास घेताय, कफ म्हणजे नाकात जर आपला शेंबूड अडकल्यामुळं डोकं दुखतं, मोकळं होतं नाक, नाक मोकळं होतं, शिंका येतात आणि त्रास कमी होतो. अहो हे सिंपल उपाय आहेत. या गोष्टी पूर्वीच्या काळी केल्या जायच्या, बऱ्याच लोकांना या विषयाची माहीत नाही आणि मी जीव तोडून माहिती सांगत असतो. त्यामुळं मी सांगितलेल्या गोष्टी या प्रमाण आहे, याला शास्त्रामध्ये आधार आहे. शास्त्रात या गोष्टी सांगितलेल्या आहेत. या गोष्टी मी सांगत असतो, त्याचा सर्व लोकांनी फायदा अवश्य करून घ्या.
आता <clears throat> घसा खवखव करतो बघा, म्हणजे हा उपाय ॲलोपॅथिक जी काही मंडळी आहेत, डॉक्टर मंडळी ॲलोपॅथिक म्हणजे इंजेक्शन देतात बघा, M B B S room M B B S doctor, त्यांच्याकडे तुम्ही ज्यावेळेला जाताल त्यावेळेला बघा इंजेक्शन जनरली ट्रीटमेंट असेल, लाईन ऑफ ट्रीटमेंट, एक ताप सर्दी खोकल्याची एखादी गोळी, अँटीबायोटिक आणि कफ सिरप असं एक ठरलेलं प्रमाण असतं जनरली, कमी जास्त होऊ शकतं. आणि मग आपण विचारतो डॉक्टरांना, डॉक्टर काय घसा खवखव करतोय, काय उपाय आहे का? हां, तुम्ही काय करा, कोमट पाणी घ्या, मीठ टाका, हळद टाका, गुळण्या करा सारखं, म्हणजे कंजेशनची काय घशाला कंजेशन असतं ते कंजेशन कमी होऊन जातं. म्हणजे ॲलोपॅथिक डॉक्टर मंडळीसुद्धा घरगुती उपाय सांगतात. आणि हा जो काय गरम पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकून गुळण्या करणारे हा जो काही प्रकार असतो, हा प्रकार सर्रास डॉक्टर लोक सांगतात. सर्रास ॲलोपॅथिक डॉक्टर म्हणजे जे ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करणारे जे काही डॉक्टर मंडळी आहेत ते हा उपाय सांगतात आणि याचा फायदासुद्धा चांगल्या पद्धतीने होत असतो. बरं, खोकला झालेला आहे, थंडीच्या दिवसामध्ये खोकला होणं साहजिकच आहे. लहान मुलांना खोकला ट्रीटमेंट वेगळी, मोठ्या माणसाची ट्रीटमेंट वेगळी, वयस्कर माणसांची ट्रीटमेंट वेगळी. तुळशीच्या पानांचा रस, तुळशीच्या पानांचा रस साधारण तीन चमचे, अस्सल प्रतीचं मध साधारण तीन चमचे एकत्र कालवायचं, चाटण स्वरूपात असं देत आहे मोठ्या माणसासाठी. लहान मुलांना थोडंसं चाटून द्यायचं, जास्त चाटून द्यायचं नाही. तर कफ खोकला तर तुम्ही हळद पण टाकू शकता, हळद घरची पाहिजे. एकत्र कालवायचं आणि एकत्र कालवून तुम्ही जर देताय, खोकला, घशात खवखव, जास्त कंजेशन हे लगेच कमी होतं. हा तुळशीच्या पानांचा रस आणि मध आणि हळदीचा संयोग यास मी त्रिकर्मी असं नाव दिलेलं आहे. त्रिकर्मी म्हणजे वेगवेगळे फॉर्म्युला असतात बघा, त्रिकर्मी. तर माझ्या रुग्णालयामध्ये सांगितलं असतं, मग त्रिकर्मी सांगा, म्हणजे असिस्टंटला सांगितलं होतं त्रिकर्मी सांगताना तुळशीच्या पानांचा रस, हळद आणि मध याचा संयोग हा अतिउत्कृष्ट फायदा होत असतो याचा. <clears throat> त्याचा फायदा तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या. थंडीच्या दिवसामध्ये एक समस्या अशी असते की पायाला गोळे येणे, पायाला क्रॅम्प्स आपण म्हणतो बघा. जनरली क्रॅम्प्स येण्याची कारणं जर अभ्यासली तर वाढलेलं वजन हे कारणीभूत ठरतं, भरपूर चालणं हे कारणीभूत ठरतं. माता भगिनी ज्यावेळेला पाण्यामध्ये जास्त हे करतात, पाण्यामध्ये पाय बुडवतात त्यावेळेला सुद्धा क्रॅम्प्स येणं हा प्रकार असतो. सकाळ सकाळ ज्यावेळेला डबे द्यायची घाई असते त्यावेळेला माता भगिनी बघा, वयस वयस्कर असतील, आजी असतील, वय माता असतील, भगिनी असतील, सांगतात अरे माझे पाय खूप दुखतात, पाय खूप वळतात, म्हणजे पाय खूप वळतात असं वाटतं दाबावं, दाबलं की जरा बरं वाटतं. मग हे दाबलं की बरं वाटतं, मग त्यावरती काय घरगुती उपाय आहे का? होय, त्यावरती तुम्हाला मी एकदम खास असा उपाय सांगतो, एकदम खास. आणि म्हणजे घरगुती उपायासाठीच Dr Vilas Shinde हे ओळखले जातात महाराष्ट्रामध्ये.
कारण मी सांगितलेले घरगुती उपाय हे बरेच लोक आवडीने करतात. माझ्यावरती तसा ट्रस्ट ठेवलेला आहे घरगुती उपायांचा. आणि जनरली काही लोक काही घरगुती उपाय सांगत असतात, तर तुम्ही म्हणजे विचारपूर्वक घरगुती उपाय करावे. ते शास्त्राधार आहेत ना, शास्त्रामध्ये उल्लेख आहे असे घरगुती उपाय मी सांगत असतो. तर पायाला क्रॅम्प्स येणं, पायाला गोळे येणं, याच्यावरती आल्याचा रस चार चमचे करायचा. मग आल्याचा रस चार चमचे कसा निघेलो? तर आलं कुटायचं, आलं कुटायचं. तुम्हाला आवाज येत आहे का? तुम्ही बरेच लोक बघत आहेत, पण तुम्हाला कोणी रिस्पॉन्स तुम्ही अवश्य द्यावं. कमेंट तरी करा की आवाज येत आहे, ऐकायला येत आहे, अशी कमेंट तरी करा. म्हणजे माझ्या लक्षात येऊन जाईल की बाबा तुम्हाला. तर मी माझी टकली चालू राहायची, बरोबर चालू राहायची. तर आल्याचा रस चार चमचे आलं पाण्यात थोडं पाणी टाकून कुटायचं, आल्याचा चार चमचे रस करायचा. एक पाव चमचा खडा हिंग, खडा हिंग बाजारामध्ये मिळतो, खडा हिंग. तुम्ही लाईव्ह सेशनला आलात तुम्हाला फायदा होईल. तुम्ही जो काही वेळ देताय माझ्या लाईव्ह सेशनसाठी, तुम्हाला मी नाराज करणार नाही. कारण आजीबाईच्या पोटडीतील असे बरेच घरगुती उपाय दडलेले आहेत, माहीत नाही बऱ्याच लोकांना, ते उपाय मी सांगत असतो. आल्याचा रस साधारण आल्याचा रस चार चमचे, हिंग पाव चमचे एकत्र मिक्स करायचं, कालवायचं थोडंसं, पिष्टी करायची आणि पोटरे वळणे याच्यावरती लावायचे. पोटरी वळणे याच्यावरती लावताय तुम्हाला खूप असा आराम पडत असतो. पाय वळणे, पायाला क्रॅम्प्स येणं हा प्रकार बऱ्याच अंशी कमी होऊन जातो. आत्ता आम्हाला अशी एक समस्या विचारलेली आहे की विशेषतः वयस्कर जे काय आजी असतात, आजोबा असतात, तर त्यांनी अशी कमेंट केली, आवाज येत आहे असं म्हणत आहेत. आनंद कदम, कदम साहेब नमस्कार, लाईव्ह सेशन पाहे पाहता त्याबद्दल आपल्या आभार खूप खूप. तर कमेंट अशी असते की कंबर खूप दुखते हो. विशेषतः माता भगिनींना एक खूप मोठी तक्रार असते, कंबरदुखीमुळे आम्ही हैराण झालेलो आहेत, तर त्या कंबरदुखीसाठी काय उपाय सांगाल का? तुम्हाला मी एक तेल या ठिकाणी सुचवणार आहे. हे तेल तुम्ही घरी तयार करू शकता. तेल करण्याची पद्धत अत्यंत सोपी आहे. एक निगडीचं तेल, <clears throat> Nigdi निरगुडी शहरामध्ये मिळते, खेडेगावामध्ये मिळते. निरगुडी तेल तुम्ही तयार करा. निगडीचं तेल, निरगुडीचं तेल कसं करायचं, सर्वात साधी सोपी पद्धत सांगतो. तुम्ही म्हणताल Dr Vilas Shinde काय कंटाळले होते, कारण दिवसभर पेशंट चेकिंग करून किंवा असं माणूस जरासं कंटाळतो. आणि नऊ ते साडेनऊ जसं वेळ जरा अशी, कारण आठ ते नऊमध्ये मला बरेच लोक फोन करतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, त्यामुळे बडबड अगोदरच केलेली असते, तरी उपायांचा फायदा बऱ्याच लोकांना व्हावा या अनुषंगाने मी उपाय सांगत असतो. तर तुम्हाला निगडीचं तेल सांगतो आणि लाईव्ह सेशन संपवतो, त्यामुळे कृपया जे आलेले त्यांनी स्किप करू नका. निगडीचं तेल, निरगुडीचं तेल कसं करायचं सांगतो. निगडीची पानं घ्यायची, त्यात थोडंसं पाणी टाकायचं, वाटायचं, त्याचा रस काढायचा. रस काढायचा दोन कप, निगडीच्या पानांचा रस दोन कप करायचा. दोन कप रस काढल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये शेवग्याच्या पानांचा रस, शेवग्याची पानं बघा, शेवग्याची पानं हे वातावरणी चांगली, विशेषतः पॅरालिसिस झालेल्या लोकांसाठी अत्यंत उपयुक्त. शेवग्याच्या पानांचा रस काढा एक कप आणि राईचं तेल त्यात टाकायचं. राईचं तेल टाकायचं साधारण एक दोन कप, उकळवायचं, चांगलं उकळवायचं. फक्त तेल शिल्लक राहिलं की गाळायचं आणि हे तेल झाल्यानंतर त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर नावाचा प्रकार असतो, साधारण एक दहा ग्रॅम भीमसेनी कापराची भुकटी टाकायची आणि तेल मालिश करताय, शेक घेताय. ठणका, वेदना, वाताचा चमका, सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी यावरती हे तेल अतिउत्कृष्ट काम करत असतं. याचा फायदा बऱ्याच लोकांना होत असतो, याचा फायदा बऱ्याच लोकांना झालेला आहे. तुम्ही लाईव्ह सेशन सुरुवातीपासून शेवटापर्यंत पाहिल्याबद्दल मी हळूहळू शक्यतो संध्याकाळची लाईव्ह सेशन करेल, त्यामुळं एक नऊ ते साडेनऊ या दरम्यान नोटिफिकेशन तुम्हाला येईल. नऊ नऊ सव्वा नऊच्या दरम्यान एक, आणि खूप काही कालावधी घेणार नाही, त्यामुळं जे जे काही लोकं आलेले आहेत ते टिकून राहा आणि मात्र लाईक करून शेअर करायला विसरू नका, कारण मी सांगितलेले घरगुती उपाय नक्की असतात. मी सांगितलेले घरगुती उपाय हे आयुर्वेदामध्ये त्याचं आढळ असं स्थान आहे. आयुर्वेदामध्ये, आयुर्वेदिक पुस्तकामध्ये, आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. लाईव्ह सेशन तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि लाईक करून शेअर करायला मात्र विसरू नका. रामकृष्ण हरी. पांडुरंग. पांडुरंग. विठ्ठला.